तुमच्या सप्ताहाच्या पत्रिकेत तुम्ही जो मनोज जरांगे पाटलांचा फोटो दिलाय ना, तो इथून पुढच्या पिढ्यानुपिढ्यांना आदर्श देणारा फोटो आहे. जर कोणी स्वतःला कमी समजत असेल ना, त्याने मनोज जरांगे पाटलांकडे बघा ना एकदा, आणि मग तुम्ही म्हणाल की राव मी काय करू शकत. मनोज जरांगे पाटील म्हणजे काय तुम्हाला सांगतो. शाळा कमी, शाळा कमी, तब्येत कमी, पैसा कमी, पण उभ्या महाराष्ट्राला गॅरंटी आहे, मनोज जरांगे पाटीलच देऊ शकता न्याय मिळवून देण्याची हमी. उभ्या महाराष्ट्राला गॅरंटी आहे की तब्येत कमी असू द्या, पैसा कमी असू द्या, शिक्षण कमी असू द्या, पण न्याय मिळवून देण्याची हमी फक्त मनोज जरांगे पाटीलच देऊ शकता, ही खात्री आहे. पाटलाचं जीवन म्हणजे संघर्षातून आलेलं जीवन आहे महाराज. हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलेलं पोरगा आहे, हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलेला मुलगा आहे. सामाजिक कामामध्ये अडचणीत आले. एक नाटकाचा प्रयोग भरवला होता, अमोलजी कोल्हे साहेब त्या नाटकाची भूमिका करत होते. पाहिजे तितका फंड जमा झाला नाही, त्या नाटकातल्या सगळ्या कलाकारांचे पैसे देण्यासाठी पैसे कमी पडले. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःची जमीन विकून पैसे दिले, इतका प्रामाणिकपणा. जमीन विकून ते भरून दिले बरं पैसे रवी गुरुजी. स्वतःची जमीन काय हाऊस मजा करण्यासाठी नाही केली, जमीन विकून पैसे दिले. आणि मायबापांनो, आज प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या मनामध्ये आशेचा किरण जर कोणी जागा केला तर तो मनोज जरांगे पाटलांनी जागा केला की करू शकतो. मराठवाड्याचाच भूमिपुत्र आहे ना मनोज जरांगे पाटील, पण अभिमान वाटला पाहिजे आज आपल्याला. हाय मराठवाड्याचा भूमिपुत्र, पण विदर्भात जा, खानदेशात जा, पश्चिम महाराष्ट्रात जा, प्रत्येक तरुण पोराने आपल्या गाडीवर मनोज जरांगे पाटलांचे स्टिकर लावले आहेत. पोरांनी डीपी मनोज जरांगे पाटलाचे ठेवले, स्टेटस जरांगे पाटलाचे ठेवले. ही छोटी गोष्ट आहे. आधी राज्य करतोय आज तो महाराष्ट्राच्या मनावर तो माणूस. आणि मायबाप एक एक लढाई इतकी प्रामाणिकपणे लढताय ना, स्वतःसाठी काही नकोय, फक्त समाजाला न्याय भेटला पाहिजे.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब म्हटले होते, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. आज जर गोपीनाथराव मुंडे साहेब असते ना तर मराठ्यांवर लाठीचार्ज नसता झाला, आरक्षणच मिळालं असतं. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, सगळ्या समाजाला एकत्रित करण्यासाठी ते कारण तयार झालं आणि आज सगळा समाज एकत्रित झालाय. पहिल्यापासून आंदोलनाला इतकं स्वच्छ स्वरूप आहे महाराज. मी महाराष्ट्रभर कीर्तन करतोय, कुणालाच वाटत नाही की मराठ्यांना आरक्षण मिळू नये, असं कोणालाच वाटत नाही. 18 पगड जातीतील माणसांना वाटतं की या मराठ्यांनी महाराष्ट्र वाचवलाय, या मराठ्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली आणि हे हिंदूच आहे, हे काय परदेशातून आलेली माणसं नाही, यांना न्याय मिळाला पाहिजे. या 18 पगड जातीतील लोकांना वाटतं. 2-4 येडे आहे त्यांचा भाग सोडून द्या, ते असे लोकांनी दुर्लक्षितच केलेले. बावळटांचं मनावर घेऊ नका, पण तुम्हाला सांगतो, आज वारकरी संप्रदायातील 18 पगड जातीचे कीर्तनकार आंतरवली सराटीत गेले आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कीर्तन केली. हे पण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. तुम्ही जर त्या पत्रिका पाहिलं तर सगळ्या जातीतली पोरं आहे तिथं कीर्तन करायला. का आज अनेक गावागावामधल्या सगळ्या इतर जातीतील माणसांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे मराठा आरक्षणाला दिलेला आहे. आंतरवलीत सुद्धा सभा झाली तेव्हा धनंजमधून सुद्धा लोक ताकदीने त्या सभेला गेले होते, म्हणून धनंज गावाचं सुद्धा कौतुक करावं लागेल. ताकदीने माणसं गाड्याच्या गाड्या भरून गेले तिकडे आंतरवली सराटीला. नायगावला सभा झाली तिथं सुद्धा बहुसंख्येने आपली धनंज गावातील माणसं हजर होती. माझी तुम्हाला एक विनंती आहे मायबापांनो, आता आहे ना टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं मनोज जरांगे पाटलांनी शंख फुंकलाय ना, समाज एकत्रित झालाय ना, आता आहे ना फक्त मागं हटायचं नाही बरं का, आता मागं हटायचं नाही. कारण आपला इतिहास असा आहे, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती.
मराठ्याची पोरे आंबे नाही पिणार मरणाला, मराठ्याची पोरे आंबे नाही पिणार मरणाला, कोणी गेला अवघ्या विश्वाला, शाहीर अवघ्या विश्वाला. मराठ्याची पोरे आंबे नाही पिणार मरणाला, मराठ्याची पोरे आंबे नाही पिणार मरणाला.
मराठ्यांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला. मी तर माझ्या तरुण भावंडांना सांगतो, लोक बलात्कार करून तुरुंगात जातात, विनयभंग करून तुरुंगात जातात, चोऱ्या करून दरोडे टाकून खंडणीच्या केसेसमध्ये लोक तुरुंगात जातात. आरक्षणासाठी जर एखादी केस अंगावर पडली तर अजिबात घाबरायचं नाही. का माहितीये का? पडल एखादी केस अंगावर, पण पुढच्या पिढ्यानुपिढ्या सांगतील आमचा बाप आरक्षणासाठी लढला होता, आमचा बाप न्यायासाठी झुंजला होता, आमचा बाप न्यायासाठी लढला. हे माणसाने टाकलेलं पुढचं पाऊलच आहे. आज प्राणी संग्रहालयामध्ये आपण जेव्हा जातो, 5-50 रुपये भरून आतमध्ये वाघ बघायला भेटतो. तो वाघ पिंजऱ्यात कैद करून ठेवलाय माणसाने, आणि ते 5-50 रुपये वाघाला नाही जात, माणसाला जातात. म्हणजे हिंस्त्र वाघाच्या जीवावर सुद्धा 2 पैसे कसे कमवायचे हे माणसाकडून शिकायचं. विजय मिळवला वाघ. बालाजी शेठ जगातला सर्वात आवडवे प्राणी हत्ती. केवढं हत्तीचं शरीर आहे, किती माणसं एकत्रित केले म्हणजे एक हत्ती होईल. अहो हत्तीच्या पायाखाली जर एखादं सापडलं ना, डॉक्टर टेन्शन मध्ये येईल, पोस्टमार्टम करायचं तर काय करायचं बा, शिल्लक काय राहील. पूर्वी शिक्षा असायची, एखाद्याने चूक केली का त्याला हत्तीच्या पायाखाली द्यायची, शिल्लक काय राहील. 6 महिने पुढे नेत्याचा वाढदिवस राहतो, कार्यकर्ते हत्तीवाल्याला फोन करतात, ओ दादा आम्हाला हत्ती लागणार आहे बरं का 6 महिन्यांनी. कशाला? दादांची मिरवणूक काढायची हत्तीवरून. अरे दादाचं वजन किती, हत्तीचं वजन किती, पण दादाला हत्तीच्या पाटाडावर नेऊन बसवतात. अंकुशाचा वापर केला आणि हत्तीने सुद्धा माणसाच्या आज्ञा पाळल्या, हत्तीवर विजय मिळवला. जगातलं सर्वात विषारी प्राणी आहे साप.
दादा, असे काही सर्प आहेत भूतालावर की त्यांचा जर दंश झाला तर काही सेकंदात माणसं मारतात, काही सेकंदात. मला माझं लहानपण आठवतं, अरुण महाराज जर साप निघाला ना, अंगावर काटा यायचा, जवळ जायची कोणाची हिंमत होत नव्हती, सगळ्या भावकीला हाका मारायच्या, आमच्याकडे साप निघाला, साप निघाला. मग ते भाऊबंद काय सापाला घाबरत नव्हते, अशातला भाग नव्हता. 10-10 फूट लांब काट्या घ्यायचे, लांब लांब काट्या घ्यायचे आणि रिंगण करायचे असे गोल. कुठे मग त्या सापाला सगळे लांबूनच त्या काठ्यांनी मारायचे, जवळ जायची कोणाची हिंमत व्हायची नाही. आणि मेल्यावर सुद्धा ना असे हलवून पाहिजे जिवंत आहे का काय. शेतकऱ्यांना माझं बोलणं पटकन, हलवून पाहिजे काठीने, बुवा जिवंत आहे का खरंच, मेलं का नाही मेलं, घाबरायचे. बघा काळ कसा बदलत बदलत गेला. 2023 मध्ये सापाला इज्जत राहिली का? अहो सोशल मीडियावर पाहून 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 पोरं एवढे सोकावले, आता कुठेही साप निघाला ना लहान लहान पोरं म्हणतात पकडू का, बारीक बारीक पकडू का म्हणतात. काय झालं आता, समजा साप निघाला, भाऊकीला नाही गोळा केलं जात, गावात एकच पोरग येते, डायरेक्ट सापाला पकडत, त्याला फोन लावला ना स्प्लेंडर गाडीवर येतं, वाटकुळं राहतं, एक बरणी आणि एक छोटीशी काठी घेऊन येतं, कुठे आहे साप, तिथं निघा जाते, एकटं पकडून घेऊन जाते. काय आलं माणसाचं सुद्धा लक्षात आलं की त्याचा फक्त दात विषारी आहे, बाकी त्याच्या शरीरात कुठं विष नाही आहे. आणि तेवढा दाताचा जर दंश होऊ दिला नाही तर माणसाला सापाची बाधा होऊ शकत नाही. हे माणसाच्या लक्षात आलं, सर्पावर विजय मिळवला. मायबापांनो वाघावर विजय मिळवला, हत्तीवर विजय मिळवला, सर्पावर विजय मिळवला, भाग सोडून द्या, पण शेवटी निसर्ग तर बाप आहे सगळ्यांचा, हवामानाच्या पुढे तर कोण नाही. पण बघा माणसाने काय क्रांती केली, निसर्गावर सुद्धा मात करायला शिकला हो दादा. पूर्वी जर एखाद्या नदीला पूर आला ना तर गावाच्या गावं वाहून जायची हो, प्राणी वाहून जायची, माणसं वाहून जायची, धनधान्य वाहून जायचं. मध्यंतरीच्या काळात या हिंदुस्थानाला एक रत्न लाभलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अहिल्यादेवींच्या लक्षात आलं की वर्षभर आमची माणसं कष्ट करतात, राब राब राबून थोडंफार कमावतात आणि नदीला पूर आला की सगळं वाहून जातं. त्या काळात देवीजींनी भारतातल्या अनेक नदींच्या काठी घाट उभे करायचं काम केलं. दगडी घाट हिंदुस्थानातले कितीतरी घाट हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले. आपलं हिंदुत्व टिकवण्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांचा सिंहाचा वाटा आहे. अहिल्यादेवी झाल्या नसत्या तर हिंदुत्व फार अडचणीत आलं होतं. अनेक भंगलेले देऊळं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी उभी केली. अनेक ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. फार मोठं योगदान देवीजींचं. आणि ते घाट उभे केल्यामुळं दगडी घाट, पूर यायला लागला पण पाणी ओसरलं की पुन्हा गावं काही वाहून गेले नाही.
माणसाने पुढचं पाऊल टाकलं, त्याने प्रगती केली, बांधकाम कौशल्याचा वापर केला. पुढं सांगतो तुम्हाला, हवामानाचा एक अंदाज यायला लागला माणसाला. एखाद्या नदीला जर पूर येणार असेल ना, हवामान खातंय ना 15 दिवस आधी सांगतंय त्या नदीला पूर येणार आहे, त्या नदीकाठची गावं मोकळी करा, रिकामी करा. आणि नाहीच हवामान खात्याला समजा कळालं तर मराठवाड्यातल्या पंजाबराव डाखाला कळतच. सध्या ढगांचा अंदाज डाखांना इतका परफेक्ट कळतोय, आसाराम महाराज एवढा परफेक्ट कळतोय, 6-6 महिने पुढचं सांगतं. नुसतं मराठवाड्यातलं नाही सांगत, पश्चिम महाराष्ट्रात काय राहील, विदर्भात काय राहील, खानदेशात काय राहील, लय परफेक्ट झालं. काय विषय हो. शेतकऱ्यांच्या पोरांनी काही सबस्क्राईब केलेला असेल किंवा नसेल, पण पंजाबराव डख सबस्क्राईब केलेलाच आहे. शेतकऱ्यांच्या पोरांनी केलाय सोडून द्या. परवा माझे एक मित्र आहे ब्राह्मण काका, ते मला भेटले, म्हटले बापू पूर्वी जर लग्नाची तिथी काढायला लोक आमच्याकडे आले ना, आम्ही फक्त पंचांग पाहायचो. आता फक्त पंचांग नाही पाहत, त्या दिवशी पंजाबराव डख काय म्हणतंय ते पाहतो. कारण बऱ्याच लग्नांमधले मंडप उडून गेलेले तुम्ही आम्ही पाहिलेले. का दिवस शुभ होता, वातावरण नव्हतं ना चांगलं. मग ते म्हणे आम्ही दिवसही शुभ आहे का नाही ते बघतो, आणि पंजाबराव डखच्या म्हणण्यानुसार वातावरण चांगलं आहे का नाही बघतो, आणि मग तिथी देतो. म्हणजे काय झालं, हवामानावर सुद्धा निसर्गावर सुद्धा माणसाने मात केली, विजय मिळवला, त्याला अंदाज यायला लागला. मायबापांनो हा प्राण्यांवर मात करतो, निसर्गावर मात करतो. अहो पूर्वी जर दुष्काळ पडला ना, दुष्काळ पडला या भीतीने माणसं मारायची. दुष्काळ काय छोटी गोष्ट नाही, आता ऐकायला काय वाटतच नाही दुष्काळ म्हणजे काय वाटानच माणसाला. तुकाराम महाराज अनुभव सांगतात दुष्काळातला. दुष्काळे अटिले द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करता मेली. दुष्काळ काय होता ते तुकाराम महाराजांकडून ऐकायचं की खायला भेटत नाही, संपून जातं सगळं, औषधोपचाराला वनस्पती सापडत नाही. डोळ्या देखत म्हटले माय बायको अन्न अन्न करता मेली, औषधा वाचून मेली. 400 वर्ष. 1972चा सुद्धा दुष्काळ ज्या ज्येष्ठांना आठवतो, काय ते वाईटच ना ते दिवस अन्न. पण खरं सांगा, यंदा पाऊस आहे का हो पाहिजे तसं? आहे पाऊस, पण कोणाच्या चेहऱ्यावर टेन्शन तरी आहे का? आहे टेन्शन? अहो उलट धोंडेले जोरात घातले यंदा अधिक मासात. परवा एकीला म्हटलं एवढा धोंड्याला खर्च करायची काय गरज होती, दुष्काळ आहे. ती म्हणाली पाऊस पुढच्या वर्षी पडल, धोंडा 3 वर्षातून एकदाच येतो. मग दुष्काळाला लोक घाबरणार, त्याचं एकच मेव कारण असं आहे, नाही पडला या वर्षी पुढच्या वर्षी पडल, त्याच्या पुढच्या वर्षी किमान 2-4 वर्ष तग धरून राहू, एवढं आम्ही साठवून ठेवलंय. आणि संपलंच आमच्याकडचं तर आनंदाचा शिदा घरोघरी पोहोचणार आहे याची खात्री आहे.
कोविडमध्ये पोहोचला, दिवाळीत पोहोचला, आनंदाचा शेदा माणसाला काही अडचणीत येऊ देत नाहीये. हे माणसाने केलेली क्रांती आहे मायबापांनो, हे माणसाने टाकलेलं पुढचं पाऊल आहे. त्याने सरकार उभं केलं, त्याने प्रशासन उभं केलं. मायबाप, हा माणूस प्राण्यांवर मात करू शकतो, हा निसर्गावर मात करू शकतो, हा हवामानावर मात करू शकतो. आणि मायबापांनो, याने जर वज्रमूठ बांधली तर हा परिस्थितीवर सुद्धा मात करू शकतो, करू शकतो. मायबाप, तुम्ही आम्ही गरिबीत जन्माला आलो, यात आमची काय चूक आहे हो? आलो जन्माला बाबा, पण परमात्माने दिलेल्या आयुष्याचा वापर करून जर आम्हाला आमच्या गरिबीचं रूपांतर श्रीमंतीत नाही करता आलं, मरताना सुद्धा जर आम्ही गरीबच राहिलो तर 100% चूक आपलीच आहे. देशात कितीतरी उदाहरणं अशी की आले जन्माला गरिबीत, पण बदलवून दाखवला काळ, बदलवून दाखवली परिस्थिती. आज अंबानी म्हटलं की लोक म्हणतात त्यांना काय कमी आहे, पण त्या रिलायन्सचे संस्थापक धीरूभाई अंबानी, भारताच्या आर्थिक क्रांतीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, ते धीरूभाई अंबानी काही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला नव्हते आले माझ्या भावांनो. मुंबईमध्ये फुटपाथवर झोपायचे आणि दुसऱ्याच्या पेट्रोल पंपावर कामाला जायचे, काबाड कष्ट करायचे. काबाड कष्ट करता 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 त्यांच्या मनात विचार आला की यालाच जर जीवन म्हणत असतील तर माझ्या पुढच्या पिढ्यांना मला असं आयुष्य द्यायचं नाहीये. बुद्धिमत्तेचा वापर केला, शारीरिक बळाचा वापर केला, मायबाप अशी पावलं टाकली की काहीच काळामध्ये अंबानी हे नाव राहिलं नाही तर अंबानी हे ब्रँड झालं. आज पेट्रोल टाकायचं रिलायन्सच्या पंपावर, शेअर्स घ्यायचे रिलायन्सचे घ्यायचे, सिम कार्ड घ्यायचं जिओचं घ्यायचं. काय झालं? एक नाव प्राप्त झालंय, एक उद्योग समूह उभा केला, विश्वास निर्माण केला. आणि मायबापांनो, अंबानी हे नाव राहिलं नाही तर अंबानी हे ब्रँड झालं. बदलली ना परिस्थिती. कोण म्हणतं बदलत नाही? दादा, तुम्ही आम्ही जन्माला येतो, तुमच्या आमच्या बारशाला किती माणसं असावे हे तुमच्या आमच्या हातात नाहीये, अजिबात नाहीये. बारशाला किती माणसं असावे नाही आपल्या हातात. कोणी कधी तुम्ही पाहिलं का बाबा बाळ जन्माला आलं ना आईला म्हटलं मामाला सांगितलं का, मामीला सांगितलं का, आत्याला सांगितलं का, मावशीला सांगितलं का, म्हटलं कधी नाही. तुम्ही आम्ही जन्माला आलो तेव्हा बारशाला किती माणसं असावे हे आपल्या हातात नाहीये, पण मेल्यावर अंत्यविधीला किती माणसं असावे हे 100% तुमच्या आमच्या हातात आहे.
100% तुम्ही आम्ही ते नियोजन करायचंय आयुष्यभर. नाही तर जन्माला आला तेव्हा कोणालाच माहित नव्हतं, मेला तरी गावात कोणाला खबर नाही. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे गेले, जन्माला आले आसाराम महाराज तेव्हा फक्त ठाकरे परिवाराला माहित होतं बाळासाहेब जन्माला आले, फक्त ठाकरे परिवाराला माहित होतं. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गेले ना तेव्हा जगभरातल्या मीडियावर बातमी होती, हिंदूंचा नेता गेला. त्या मुंबईत जागा पुरली नाही अंत्यविधीला. काय शारीरिक वजन होतं साहेबांचं, किती होतं. पण मायबाप कर्तृत्व असं उभं करून ठेवलं की आजही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हटलं की नो चॅलेंज, तिथं बोलणेच नाही पुढचं काय. डाले गुरुजी, मी परवा समृद्धी महामार्गाने प्रवास केला. असला रोड आहे, जो जातीवंत ड्रायव्हर आहे त्याने एकदा तरी समृद्धी महामार्गाला गाडी चालवली पाहिजे बरं का पोरांना, चालवलीच पाहिजे. हा, म्हणजे आनंदच आहे महाराज त्या रोडला. एवढा प्रशस्त रोड आहे, एवढं मजा वाटते ना त्या रोडने ड्रायव्हिंग करताना, पुढे पुढे जात असताना. पण ड्रायव्हिंग करत असताना मी एका टोल नाक्याच्या तिथं थांबलो आणि टोल नाक्यावर जेव्हा मला वाचायला मिळालं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, तेव्हा मला अभिमान याचा वाटला, रोड तर मोठाच आहे पण रोडला नाव सुद्धा मोठ्या माणसाचं आहे, मोठ्या माणसाचं नाव आहे महाराज बाळासाहेबांचं. कर्तृत्व उभं केलं. बदलू शकतो महाराज माणूस, परिस्थिती बदलू शकतो, ते सामर्थ्य त्याच्यामध्ये दडलेलं आहे. तो गरीबाचा श्रीमंत होऊ शकतो, गावात कोण विचारित नव्हतं तो प्रतिष्ठा प्राप्त करू शकतो. तो दुर्बल असू द्या, तो कसरत करून शारीरिक बळ पण प्राप्त करू शकतो, शारीरिक बळ पण प्राप्त करू शकतो. परवा याला होतो कीर्तनाला, बीड जिल्ह्यात होतो अरुण महाराज, बीड जिल्ह्यात. आणि एक आई माझ्याकडे आली आणि रडायला लागली. म्हटलं काय झालं? मला म्हटले बापू 18 वर्षाचा आहे हो मुलगा, पण बेवडा झाला. म्हटलं बेवडा झाला? मला विश्वास नाही बसला. म्हटलं खरंच? हा म्हटले महाराज बेवडा. म्हटलं बेवडा म्हणजे कळतं का तुम्हाला नक्की? अहो कळतं म्हटले मला, खरंच बेवडा झाला. काय झालंय माहितीये का, गावात 2-4 जण बेवडे, त्यांच्या जीवावर एवढे दारूचे दुकानं नाही चालू. आज 100तले 75 माणसं दारू पितात, पण घरात पण माहित नाही पितात. पण तो बेवडा असा प्रकार आहे की अख्ख्या गावात त्याचा बोबाटा आहे.
का माहितीये का? दिन रजनी हाची धंदा, ते त्याचं कारण आहे. त्यांना रात्र कळत नाही, त्यांना दिवस कळत नाही, त्यांना सण कळत नाही, त्यांना दुःख कळत नाही. त्यांचा जन्मच पिण्यासाठी जन्म आमुचा, रात्रंदिवस ते त्यातच बुडालेले असतात, त्यांना बेवडे असे म्हणतात. आणि तसं झालंय म्हटले, माझा मुलगा बेवडा झाला, त्याला समजून सांगा. आता 10 वर्ष माझं त्या गावात जाणं आहे गुरुजी. गेलो त्याच्या जवळ जाऊन बसलो, म्हटलं अरे मूर्खा, लाज वाटते का म्हटलं तुला? 18वं वय म्हटलं तुझं, 18 वर्षाचं वय म्हटलं तुझं. जहाजों से टकराए उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराए उसे इंसान कहते हैं. समस्यांना सामोरे जाणारा जो असतो त्याला खऱ्या अर्थानं माणूस म्हणता. आणि 18व्या वर्षी तू दारू प्यायला लागला, बेवडा झाला. हा झालो म्हटलं, मी बेवडा झालो. म्हटलं का? हा हे काय म्हटलं आमच्या भागात परिस्थिती अशी म्हटलं महाराज, जमिनीत 300 400 500 फूट जरी खाली गेलं तरी धुराडा उडतो, पाणीच लागत नाही म्हटला, सोर्सच नाही पाण्याचा. विहिरी खोदल्या पाणी लागत नाही, बोरिंग केले पाणी लागत नाही. बरं आजूबाजूला दूर दूर पर्यंत MIDC आलेली नाहीये, IT park आलेले नाहीये, कारखाने नाही, कंपन्या नाही, काय नाही म्हटले. कुठं काम करायला, कामाचं आम्हाला संधी नाही, कामाला आम्हाला चान्स नाही, रोजगाराच्या संधी नाही म्हटला. शिक्षण संस्था चांगल्या नाही, चांगले शाळा नाही, चांगले कॉलेजेस नाही, शेतीत पाणी नाही, म्हणून मिळेल तेवढ्या पाण्यात मी आपला पॅक बनवून पितो, काय करणार म्हटला. म्हटलं हा. त्याने वर तोंड करून त्याला वाटलं आता महाराज गप होतील, मान खाली घालतील. म्हटलं अरे मूर्खा, काल नाही आलो म्हटलं तुझ्या गावात, मी 10 वर्ष झाले सलग कीर्तन करतोय. म्हटलं 10 वर्षापूर्वी या गावात मी जेव्हा आलो होतो तेव्हा तुझ्याच गावातला तुझा चुलत भाऊ 20 वर्षाचा झाला. 20व्या वर्षी त्याच्या लक्षात आलं की माझ्या जमिनीत पाणी नाहीये, इथे मी शेती पिकवू शकत नाही, माझ्या आजूबाजूला इंडस्ट्री आलेली नाही, त्यामुळे मला रोजगाराची संधी उपलब्ध होणार नाही, माझ्या आजूबाजूला चांगल्या शिक्षण संस्था नाही, त्यामुळे माझं शिक्षणही पुढे होणार नाही. त्या पोरानं 20व्या वर्षी आईची गरम भाकरी सोडून दिली, बापाची मऊ गादी सोडून दिली, गावातल्या मित्रपरिवाराचं प्रेम सोडून दिलं. अरुण महाराज त्याच्याकडे तिकिटाला पैसे नव्हते हो, दिसल त्या गाडीला हात देत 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 ते पोरग पुण्यासारख्या सिटीमध्ये गेलं. पुणे शहरामध्ये गेलं, ओळख नव्हती कोणासोबत, फुटपाथवर ते पोरग झोपलं. जिद्द होती, मला काहीतरी करायचंय, माझी परिस्थिती नाजूक आहे, माझा जन्म सदन भागामध्ये झालेला नाहीये. पण देवाने ज्या अर्थी जन्माला घातलंय, मी काहीतरी कर्तृत्व करू शकतो. ते दुसऱ्या दिवशी एका गावंड्याकडे गेलं, मला काम करायचं म्हटलंय. गावंड्याने त्याला कामगार म्हणून ठेवला. 300 रुपये रोज होता अण्णा त्याला. सिमेंटच्या पाट्या उचलायचं, चौथ्या मजल्यावर नेऊन टाकायचं, वाळूच्या गोण्या उचलायचं, पाचव्या मजल्यावर नेऊन टाकायचं, विटा उचलायचं, सहाव्या मजल्यावर नेऊन टाकायचं. दादा बिगारी काम करता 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 पुढच्या 4 वर्षामध्ये ते कामगाराचं गौंडी झालं हो. त्याच्या हातामध्ये थापी आली, थापी प्लास्टर करायला लागलं, बांधकाम करायला लागलं, वळिंबा धरायला लागलं. त्याला अनुभव आला. आता तो कामगार नाही राहिला, आता तो गौंडी झाला. अरुण महाराज त्याचा पगार वाढला, 300चा त्याचा पगार 1000 रुपये झाला. आता 1000 रुपये रोजाने तो गौंडी काम करायला लागला आणि पुढच्या 4च वर्षांमध्ये गौंड्याचा तो कॉन्ट्रॅक्टर झाला. लोकांना विश्वास बसायला लागला, हा माणूस चांगलं काम करतो, इमानदारीने काम करतो. उद्योग व्यवसायात व्यस्त असणारी माणसं, नोकरदारीत व्यस्त असणारी माणसं म्हणायला लागले, आम्हाला पाणी मारायला वेळ नाही, मटेरियल आणून द्यायला वेळ नाही, आम्ही तुम्हाला उक्त काम देतो. मटेरियलसह काम घ्यायला लागला. एक एक दोन दोन मजल्याचे काम करायला लागला. आता गावंड्याचा कॉन्ट्रॅक्टर झाला. आता लोक त्याला शेट म्हणायला लागले बरं का, शेट ती फरशी चांगली बसवा, तो नळ व्यवस्थित द्या, ब्रँडेड द्या, पंखे चांगले बसवा, दरवाजे चांगले लावा. हा लोकांची मनं जिंकायला लागला. आता गावंड्याचा शेट झाला. त्याला एका एका बांधकामामागं 5-5 6-6 लाख रुपये शिल्लक राहायला लागले. आणि पुढच्या 2च वर्षामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये त्याचे 5 प्लॉट आहेत, वेल सेटल झालाय. आणि आता पुण्यातून काय म्हणतो माहितीये का, गावाकडची ग्रामपंचायत लढवायची. राहत आहे पुण्यात आणि ग्रामपंचायत लढवायची म्हणतो गावाकडची. का आमच्या गावाचा विकास नाही झालेला, मला आता गावाचा विकास करायचा आहे. आठवड्यातून एकदा ग्रामसभेला जात जाईल. बरेच महाभाग आहे बघा, राहत ती नाही इथं, पण निवडणुकीला बरोबर येतात लढवायला, पैसा आलेला राहतो. काय झालं, त्याने परिस्थितीचं भांडवल नाही केलं. माझ्या भावांनो, जीवाचे कान करून कीर्तन ऐका. एकाच गावात दोघं जन्माला आलेले, एकाने परिस्थितीचं भांडवल केलं, माझ्या भागात पाणी नाही, माझ्याकडे इंडस्ट्री नाही, माझ्याकडे सुविधा नाही, तो बेवडा झाला. आणि दुसऱ्याने परिस्थितीचं भांडवल नाही केलं, तर परिस्थितीवर मात करत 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 परिस्थिती बदलवून दाखवली. म्हणून कीर्तनातलं सोनेरी वाक्य लिहून घ्या, जो परिस्थितीचं भांडवल करतो. कीर्तनातलं सोनेरी वाक्य लिहून घ्या, जो परिस्थितीचं भांडवल करतो त्याला शंड म्हणतात, आणि जो परिस्थितीवर मात करून परिस्थिती बदलतो त्याला पराक्रमी म्हणतात. काय अशक्य हो माणसाला.